हॅलो फ्रेंड शंकर भोजे आमच्या गोया श्री श्रीदेव दामोदराचो सप्ताह चालू असा आणि खुबश्या भाविकांनी विश वीश कर बॅनर्स मानलेले असा काल एक अभद्र प्रकार घडलो मरगावांत पहिलीच्या आमदाराचा जो बॅनर असलो ते आपण आणि आपल्या स कौन्सिलरा बरोबर एक बॅनर मारलेलो त्या बॅनरचे कोणीतरी स्प्रे मारलो काळो स्प्रे मारंची तोंड काळी केली पण जो कोण तो स्प्रे मारतालो तेणी विचार करू ना वयर देव दामोदराचो फोटो आनी आणि दा, देव दामोदर तेका पळयतालो स्प्रे मारताना कितें कोणाक ना कळं पण देवाक कळ्ळें तू स्प्रे मारलो म्हणून आणि जेणे कोणी जर तुका तो मारपाक लायला कितें तेका सुद्धा देव पळून हांव हा पुलीस पोलीस कडेन मागता हे जे कृत्य घाणेरडे कृत्य कोणी जे केला तेका शिक्षा जाय आणि जाता तितले बेगीन धरून तेचेर एक्शन घेया तुमचे राजकारण एकीकडे दोरा आणि आमचे सण एकीकडे दौरा राजकारण आणि सण किती देवांग आमच्या मधी हाडू नका तुमची जी दुस्मानपणा न्हू ती कुशीन द तुका आणि असले बुरश असली बुरशेपणा करू नका आम्ही या गाणेड्या कृत्याचो निषेध करता निषेध करता आयतरची एक बरी कविता बरयल्या ती तुमकां हांव वाचून दाखता कवितेचे नाव आसा चाळीस लाखाचे लाडू आणि सोळा हजाराचे खड्डे कसले आरामी कास्त्याचे रे तुम्ही मेल्ल्या मड्याचेर सुद्धा केले पैसे तुम्ही वाटेन लोक कोविडान मरताले दुसऱ्या वाटेन व्हन्टिलेटरचे कारनामे बाहेर सरताले दुसऱ्या वाटेन वेंटिलेटराचे कारनामे बाहेर सरताले या असेंब्लीन विजयाचेर भार कितल्याशा जाणांक घाम काडलो त्याचे प्रश्न ऐकून सीएम सुद्धा गडबडलो आपणाचेर उलयना म्हणून विश्वजीत खुश जालो आपणाचेर उलयना म्हणून विश्वजीत खुश जालो मदींच उठलो आणि सीएम जावपाची तयारी करपाक दिल्ली गेलो हजार हजार कोटीचे दिल्लीसून रीण काढले डवलोपमेंटच्या नावान आमकां फटय एका पावसान डवलपमेंट कोसाळें एका पावसान डव्हलपमेंट कोसाळें हजार हजार कोटी खंय गेले म्हणून विचारले हजार हजार कोटी खंय गेले म्हणून लोकांक विचारले कोणी कोणीतरी दोडा मार्गाचेर जमिनी घेतल्या म्हणून को जाल्यार कोणी कोणीतरी दोडा मार्गाचेर जमिनी घेतल्या म्हणून कळ्ळें वर्षा वर्सा डामार घालतात पावसान ते वयता सगळी सगळीकडे खड्डेच खड्डे पडटा खड्डे भरपाक जेट पेचेर म्हणून मशीन म्हणून हाडटात खड्डे भरपाक जेट पॅचेर मशीन म्हणून हाडटात दोन वर्सांनी कळटा एक खड्डो भरपाक सोळा हजार रुपये पडटात एक खड्डो भरपाक सोळा हजार रुपये पडटात आणि आम्ही लोक पिशे कसे एफबी आणि व्हॉट्सअपचे कमेंट मारून मजा करतात सिरियस गोष्टी मजा मारपाक परत परत दिल्लीसून राजकारणी गोंयांत येतात दोन चार दिस रावतात आणि बरी मजा मारून वयतात त्यांच्या या मजे खातीर आमचे राजकारणी त्यांचे ॲडवटीजमेंट करतात आणि कोटी मोडतात हे आमचे राजकारणी त्यांचे ॲडवटीजमेंट करतात गोयंत ते येतात म्हणून आणि कोटी कोटी मोडतात आणि चाळीस लाखाचे लाडू खाल्ले म्हणून बिलां फाडटात चाळीस लाखाचे लाडू खाल्ले म्हणून बिलां फाटात करप्शन खंयच्या लेवलाचेर पावला ते पळया मेले देवांक सुद्धा भियाना कितें करप्शन लाडवांचेर पावले कितें आयज परिस्थिती अशी आम्ही ओगी रावल्या म्हणून हे आयज ही करप्शनां करपाक पावले आम्ही ओघी रावले म्हणून ही आज करप्शनं ही पावले जागो जा नाल्यार गोंय गोय सोपून उडतले बरें करू